नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. सतत मी वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळ्या तज्ज्ञाच्या मुलाखती घेतो, वेगवेगळ्या राजकीय पुढाऱ्याच्या घेतो, कुठल्याही क्षेत्रात असो, क्षेत्र कोणतंही असो, वेगवेगळ्या पदाधिकाऱ्याच्या, कार्यकर्त्याच्या, अधिकाऱ्याच्या मी सतत तुम्हाला मुलाखती दाखवत असतो. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बावन्न लाख सत्याहत्तर हजार व्ह्यूज आहेत. एक नंबर चॅनल आहे. विषय कोणताही असो, बातमी कोणतीही असो, आम्ही तुम्हाला सरळ आणि थेट दाखवतोय, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मुलाखती दाखवतोय. आज एक अशीच मुलाखत दाखवणार आहे मी तुम्हाला. शेतकऱ्यासंबंधित विषय आहे आज. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारे शेतकरी मित्र, नेमकं शेतकऱ्यांना काय समस्या असतात, शेतकरी आत्महत्या का करतात, शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांनी शेती कशी केली पाहिजे, या संदर्भात आज आपल्यासाठी आपल्या सोबत बोलण्यासाठी शेतकरी मित्र सत्यवान सुरवसे आपल्या सोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, शेतकऱ्यांना शेतकरी मित्र म्हणून तुमची ओळख आहे, सुरुवातीला तुमचा परिचय सांगा, संपूर्ण परिचय, तुम्ही कायम काय करता, सुरुवातीला तुमचं नाव आणि परिचय.
बरोबर. माझे नाव सत्यवान नागनाथ सुरवसे, राहणार मोरटा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
बर.
माझा मुख्य व्यवसाय पन्नास वर्षापासून शेतीचाच आहे आणि माझ्या गावात आणि माझ्याकडे मिळून मेन पीक म्हणजे द्राक्षे आहेत. आता द्राक्षे म्हटलं तर माझ्याकडे पंचावन्न एकर द्राक्षाची बाग आहे आणि आमच्या गावात जवळपास सातशे एकर द्राक्षाची बाग आणि सातशे आठशे एकर भाजीपाला ड्रीपवरला घेतला जातोय. म्हणजे टोटलच आमचं गाव आमचं गाव मोरटा मानवडी, मोरटा मानवडी, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
तुमचं गाव कोणतं आहे? बर, तालुका? बर बरं, मला सांगा, तुम्ही प्रगतीशील शेतकरी आहात, दुसरा व्यवसाय काय करता?
दुसरा व्यवसाय म्हणजे आता आम्ही एक चार ते पाच वर्षाखाली गुळ पावडरचा कारखाना टाकलेला आहे.
बर
ते कारखाना आमचा डेली पाचशे ते सहाशे टन क्रशिंगचा कारखाना आहे.
बर.
परिसरातले ऊस घेऊन आम्ही एक गाळप करतो. आता अगोदर लहान होतं, आता कॅपॅसिटी वाढवून मोठं केलेलं आहे. गेल्या वर्षी ट्रायल झालंय, ह्या वर्षी सुरुवात करायचं आहे.
बर. आता मला सांगा, तुम्ही शेतकरी मित्र आहात, शेतकऱ्यांना तुम्ही वेगवेगळे मार्गदर्शन करता, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गावात जाता, काय सांगाल बरं, आपला जिल्हा आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून का ओळखला जातो, हे पुसण्यासाठी काय करावं लागेल?
हो. हम्म. नाही, काय झालंय आता आम्ही सगळ्या जिल्ह्यात फिरत असताना किंवा महाराष्ट्रात बी टी व्हीवर ऐकत असताना मूळ शेतकऱ्याचा रस्ता चुकला आहे. ते रस्ता चुकल्यामुळं आता आमच्या गावात आम्ही चाळीस पन्नास वर्षापासून वेगळ्या वेगळ्या संकटावर मात करून जे आम्ही शेती केलो, त्याच्यातून जर आमच्या गावचा पॅटर्न किंवा अनुभव घेतलं ना, हे सरकारनं जर शेतकऱ्याला सांगितलं तर शेतकरी आजूबी आत्महत्या तर सोडा सोडा, पण शेतकरी सुखी होऊ शकतोय. आणि विशेष करून आपला उस्मानाबाद जिल्हा एवढा आत्महत्येचा जिल्हा आहे, ही जिल्हा तर माझ्या माहितीप्रमाणे भारतात श्रीमंत होईल.
हम्म.
एवढं एवढं म्हणजे इथल्या जमिनीची अजून ताकद भरपूर आहे, इथं सूर्यप्रकाश भरपूर आहे. आणि दुसरी गोष्ट आमच्या जिल्ह्याला एक वरदान आहे की आमच्या जिल्ह्यातलं शेळीन बकरं ही म मटणाला चवीनं प्रसिद्ध आहे, ती प्रसिद्ध आहे. आम्ही ती ॲडव्हर्टाईज जर दिलो, आमचा चारा खाल्ल्यावर मटणाला चव येते आहे, ती प जर ॲडव्हर्टाईज दिलो तर आमच्या उस्मानाबाद जिल्ह्यातला माल सगळाच ने शेतकऱ्याचा निघणारा माल जर मार्केटिंग केलं तर दुप्पट भावानं भारतात आम्हाला पुरवठा करणं व्हायचं नाही.
अच्छा.
एक जिल्ह्याचा माल पुरवठा म्हणजे त्याच्या एवढी मागणी होईल की दुप्पट भावानं ही गोष्टी केलं. आणि दुसरी गोष्ट, मूळ शेतकऱ्यानं शेतात आपल्या जर बदल केलं की त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे काय, मला शासनाला एक विनंती आहे की हमी भाव तर सरकार देणार नाही कुठल्याही मालाला, आणि दिलं तर सरकार शेतकऱ्याला ती परवडत नाही. तर त्याच्यापेक्षा तुम्ही इलाज म्हणून आमच्या शेतकऱ्याच्या महाराष्ट्र असून जर भारतातल्या शेतकऱ्याचा त्यांनी नोंदी चालू करावं. तुम्ही टोल फ्री नंबर द्या शेतकऱ्याला, ग्रामपंचायतला नोंद करायला कळवा आणि तुमचे अधिकारी लावून आमच्या पिकाच्या नोंदी करा, जेणेकरून आठवड्याला आठवड्याला शेतकऱ्याला माहीत झालं पाहिजे की बाबा कुठल्या पिकाची किती लागवड झाली आहे. सरकारनं असं सांगावं की त्याचा एक कोटा ठरलेला आहे आणि त्याला बाहेरचे निर्यात करून ही माल किती लागू शकते भारतात खाण्यासाठी, तर त्याचा कोटा ठरलेला त्याच्यापेक्षा लिमिटच्या पुढे जर लागवड झाली तरी शेतकऱ्याला आठवड्याला आठवड्याला सूचना देत राहावं, किमान आठवड्याला पंधरा दिवसाला की ही मा पीक लिमिटपेक्षा जास्त लागवड झाली आहे, ही पीक लिमिटपेक्षा कमी झालं आहे, एवढं सरकारनं सांगितलं तर आमच्या शेतकऱ्याला रस्ता सापडेल ना कुठलं पीक करावं.
अच्छा. शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे नेमकं?
नाही, शेतकऱ्यांनी ही सरकारनं सांगितल्यावर शेतकऱ्यांनी मूळ आपल्या शेतीत बदल केला पाहिजे. मूळ जी आता शेतात उपलब्ध पाणी आहे, मी तुम्हाला मी सरकारला बी सांगणार आहे आणि तुम्हाला माझ्याकडून माहिती घेत असलो तर घ्या, किंवा तुमच्या गावात कार्यक्रम ठेवलो तर मी येऊन स्वतः गावात सांगतो की तुमचे उपलब्ध पाणी एक एकरचं आहे, त्या पाण्यामध्ये दोन एकर तीन एकर कसे तुमचं सिंचन होऊ शकतंय, आणि ज्यावेळेस तुम्ही दोन एकर तीन एकर एका एकरच्या पाण्यावर करचाल त्यावेळेस ऑटोमॅटिक पीक रासायनिक खताची मात्रा कमी मागतंय.
हम्म.
आणि तुम्हाला नैसर्गिक पीक जर वाढवलं त्याच्या मनानं गरजेपुरतं पाणी देऊन तर तुम्हाला खत कमी मागतंय पीक आणि उत्पादन तर चांगलं निघतंय. आणि दुसरी गोष्ट, या दोन्ही गोष्टी जर केलं तर तुमची रोगाच्या फवारण्या साठ ते सत्तर टक्के कमी होऊन तुमचा उत्पादन खर्च वाचतंय. आता आपल्याला काय काही केलं तर एक एकरमधली उत्पादन खर्च कमी करणे एक पर्याय आपल्याकडं, आणि दुसरा पर्याय त्याच्यातला क्वालिटी माल आणि टनेज वाढविणे, ह्याच्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही.
शेतकरी असं का करतोय मग? का चुकतंय शेतकरी?
नाही नाही शेतकऱ्याची चूक नाही. काय झाले शेतकऱ्याला शेतकऱ्याला ह्याची माहिती नसल्यामुळं की आपण आता आम्हाला माहिती कशानं झाली, आम्ही चाळीस पन्नास वर्ष शेतात झोले खाल्ल्यामुळं, स्वतः राबल्यामुळं की आम्हाला शेतानंच अनुभव दिलं स्वतः शेतानं. आता कुठली बी गोष्ट कसं आहे, हॉटेलचा व्यवसाय टाकला की हॉटेल सांगते की बाबा गिराईक कसं येते, थोड्या दिवसानं काय केलं पाहिजे. तसं कुठला बी व्यवसाय टाकलं काय केलं तर ती धंदाच त्याला सांगते. तसं शेतकऱ्याला आता सध्या मार्गदर्शनाची गरज आहे. आणि मला शासनाला अनेक विनंती आहे, आतापर्यंत मी बघितलो सगळं, तुम्हाला मागण्याच मागितले सरकारकडे शेतकरी शेतकऱ्याचे नेते नुसतं मागण्या मागितले, परंतु मी एकमेव असं मागणी करतोय की जेवढे तुमच्या समस्या आहेत त्या शेतकऱ्याच्या त्याच्यावर उपचार काढून दिलाव, उपचार काढून दिलाव. त्या माझ्या उपचारात एखादी चूक असली तुम्ही सांगा, आणि उपचार ही काढलेली जर बरोबर असेल तर सरकारनं फक्त मार्गदर्शन करावं, टी व्हीवर करा, तुमच्या अधिकाऱ्या आ आता मी कलेक्टर ऑफिसला अठ्ठावीस तारखेला पत्र दिले तसं की ही शेतकऱ्याच्या मागण्या काय, कर्जमाफी, दुधाला भाव वाढवून मिळावं, लाईट बिल माफ व्हावं, ही मागण्या तर प्रमुख असायचं असून दुसऱ्या गोष्टी पाणी नियोजन कसं केलं पाहिजे, मजुरासाठी शेतकऱ्याने काय केलं पाहिजे.
तुम्ही दिलंय का तसं? तुम्ही पत्र दिले का? काय दिले?
आता सध्या सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे मजुराचा आहे. मजूर जर नाही मिळालं तर तुम्हाला शेतीच होणार नाही. आणि दुसरी गोष्ट कसं आहे की शेतकरी सगळा आमची शेती डेव्हलप झाली पाहिजे, आम्ही श्रीमंत झालो पाहिजे, ही जी भावना आहे ती चांगली आहे. परंतु त्याच्यात कसं आहे, सगळा शेतकरी जर सरकारनं डेव्हलप केलं, पाणी दिलं, बाकीच्या सुविधा दिलं. आता सध्या डेव्हलप नसताना पाच मजूर ज्या ठिकाणी लागणार आहे ते मिळायला तयार नाही. उद्या डेव्हलप केल्यावर मग त्या पाचच्या जागी शंभर मजूर लागते, मजूर कुठला आणायचं त्यावेळेस? <coughs> मग भविष्यात तुमची शेती जर डेव्हलप केली सगळी तर शेतातला माल शेतात कुजून जाईल तुम्हाला लेबर न मिळण्यामुळे.
त्याच्यासाठी काय केलं पाहिजे?
मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे की मी आता काय शासनाला उपाय सांगितलो, आमच्या गावात जे आम्ही राबवलो, आम्ही काय केलो की बाबा लेबर आपल्याला न मिळण्याची कारणं, शेतकऱ्याचा वेळ वाया कशात चाललाय, म्हणजे शेतकऱ्याला बी शेतीत काम करायला वेळ मिळणं गरजेचं आहे ना. तुमची चोवीस तासाचा दिवस आहे, <coughs> ती चोवीस तासाच्या दिवसात शेतकऱ्यानं शेतातलं किती वेळ मिळाला पाहिजे, त्याच्या उत्पन्नातले पैसे वेस्ट खर्चाला नको आहे, त्याच्या परपंच सोडून वायपट. <coughs> आणि दुसरी गोष्ट, मजूर कुठे खर्च होऊ लागलाय <coughs> तर त्याचं एकमेव कारण असं वाटलं आम्हाला <coughs> की शेतकरी किंवा इतर सगळे समाज विनाकारणची जी कार्यक्रम घेऊ लागला आहे <coughs> गरज नसलेली, आणि कार्यक्रमाची संख्या वाढली आणि त्या कार्यक्रमाला जमणाऱ्या माणसाची संख्या वाढली. <coughs> त्याच्यामुळे एक उदाहरण जर सांगायचं झालं, एखाद्या घरात आता एक दोन हजार लोकांचं लग्न करायचं ठरविलं शेतकऱ्यानं, <coughs> तर त्याचं काय होतंय, त्याचं दोन महिने शेतातलं काम थांबतंय. दुसरी गोष्ट, त्या दोन हजार लोकांचं नियोजन करण्यासाठी दोनशे माणसं मजुरीने लावावं लागते. तिसरी गोष्ट, त्यानं दोन हजार लोक बोलवून घेतल्यामुळं त्या दोन हजार लोकांचं कामाचं नुकसान ते कार्यक्रम करणारा झाला. <coughs> चौथी महत्वाची गोष्ट, त्या शेतकऱ्याच्या घरी दोन हजार लोकांचा कार्यक्रम झाला की ती दोन हजार लोकांच्या कार्यक्रमाचं फेड करण्यासाठी त्याला जावं लागते. मग त्याच्यावरचा खर्च, त्याचा वेळ, आणि दोन हजार लोकांच्या जागी तू पन्नास माणसात बी लग्न केलं तर होऊन जाणारच आहे ना. मग तुमच्या दी एकोणीसशे साडे एकोणीसशे प पत्रवाळी धोरण त्या कारखान्यात लेबरचं काम वाढलं, तिथं पैसा चालला. तुमच्या पत्रिका दोन हजार छापाला, तिथं त्या प्रेसमध्ये लेबर वाढले. मग तुम्ही स्वतःहून जर कार्यक्रम जारचं पाणी आणलो, त्या कार्यक्रम तिकडं लेबर वाढले, त्याला आणण्यासाठी वाहन लागलं, ती म मजूर वाढला. मग तुम्ही विनाकारण मजूर खर्च करायचा आणि शेतीत मिळेना म्हणून इकडं म्हणायचं आणि इकडे विनाकारण मजुराचा खर्च होईल असं
हा, शेतात राबणाऱ्या मजुराला साधं काम मिळाल्यावर शेतात येत नाही त्यांनी.
सा साधं काम मिळाल्यावर त्याची काय गरज आहे, त्याची काय आपली कुणाची बी गरज आहे, महत्वाची गरज आहे.
महत्वाचा मुद्दा आहे.
आणि विशेष करून तुम्ही कार्यक्रम बंद केलो की तुमचं पूर्ण वेळ शेतात घालवा. तुमचे नवरा बायको जेवढी घरात माणसं आहे तेवढी जाऊन शेतात काम करा, उरलेलं काम मजुराला लावा.
मग आता जे आळशी शेतकरी बनलाय असं तुम्हाला वाटत नाही का?
हा, भयंकर आळशी शेतकरी बनलाय. आणि त्याच्यात सगळ्याच सगळेजण आळशी आहे ते असं नाही, काय जणालाही काय करावं मार्ग सापडायला तयार नाही. आणि तसं
आधुनिक पद्धतीची शेती करणाऱ्या शेतकरी संख्या कशी वाटते तुम्हाला?
आधुनिक पद्धतीची शेतकरी संख्या आता वाढत चालली आहे, परंतु ती शेतकरी सुद्धा करताना त्याला मजुराचा प्रॉब्लेम, पाणी कमी, फवारण्या किती बी केलं तर फवारणीचा त्या पिकाच्या उत्पन्ना एवढा खर्च होणं.
त्यांनी काय केलं पाहिजे मग?
नाही, त्यांनी आता मी सांगितलेलं जे जे नियोजन आहे, आता एक साधं उदाहरण आहे, पिकावर फवारण्या वाढत चालल्या, रोगराई वाढत चालली, त्याच्यावरचा खर्च वाढत चालला. तुम्ही एकच काम करा, शेतकऱ्याला माझी विनंती आहे, तुम्ही त्या पिकाच्या वाढीचा वेग कमी करा.
हम्म.
त्याला जी नैसर्गिक वाढ आहे तेवढं वाढू द्या, तुमच्या निम्म्याला निम्म्या फवारण्या कमी होतील या.
हम्म.
आणि साधं उदाहरण द्यायचं झालं की भारतात एवढं टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे, मग तुमची मोटरसायकल, कारा जेवढे वाहनं आहे ती ती वाहनं हायस्पीडने चालविल्यावर ॲव्हरेज कसं कमी देत आहे?
हम्म. हम्म.
कंपनी तीच आहे, ती वाहन जर अतिवेगानं चालविल्यावर ॲव्हरेज कमी देते, मग तुमचं पीक अतिवेगानं चालविल्यावर त्याने बी गरम होऊन रोगाला बळी पडतंय. साधं गणित आहे, असं काय लय मोठा विषय नाही त्याचा.
मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे?
त्यासाठी तुमचं त्या शेतकऱ्यानं पाणी त्याच्या वयानुसार पिकाला दिलं पाहिजे. लहान बाळ असताना जर पाणी जास्त दिलं तर त्याने खत जास्त मागतंय.
मग खत जास्त मागितलं की रोग जास्त पडतंय.
हम्म.
साधी गणित आहे ती. तुम्ही कुठली बी गोष्ट लिमिटच्या पुढे जाऊन चालणार नाही. आता मी इथं बैठकीत सांगितलो
कुठं बैठक झाली तिथं?
उस्मानाबादला सेंट्रल बिल्डिंगला
बरं, काय कुणासोबत बैठक होती?
ते कृषी जिल्हा अधिकारी म्हणजे कलेक्टर साहेबांनी आदेश दिले होते, यांचं म्हणणं ऐकून घ्या आणि माझ्याकडे अहवाल द्या म्हणून.
बरं, काय म्हणले मग, काय झालं?
मग मी त्यांना म्हणजे इथं उपचार निघणारे आणि सरकारकडे काय काम आहे, फक्त मार्गदर्शन करायचं आहे. आणि आता सगळ्या समाजाला किंवा ह्याला वाटतं की स शेतकरी ऐकणार नाही, पण माझं वैयक्तिक मत आहे सध्या शेतकरी अडचणीत आहे. सगळीच्या सगळी शेतकरी न ऐकणारे असू शकत नाही. गावात काय शेतकरी समजदार असते ते हे ह्या टप्प्यात समजा तीस चाळीस टक्के शेतकरी ऐकले, त्याचं बघून दुसऱ्या टप्प्यात ऐकतील. असं शंभर टक्के रिझल्ट मिळणारा कुठलाच विषय नाही ना सध्या.
हम्म हम्म.
हा, आता दारू पिणारे वाईट आहे, दारू कोण दारू सोडलेलं आहे मग सगळे आपण सांगू लाव ना.
होय.
तसं पाच दहा टक्के शेतकरी न ऐकणारा राहील, परंतु ते मार्गदर्शन केल्यावर नक्की उपाय निघू शकतोय.
बरं, शेतकऱ्यांसाठी काय संदेश कराल तुम्ही?
हम्म
तुमचं पुढचं नियोजन कसं असणार आहे आता? तुम्ही शेतकऱ्यासाठी काय करणार आहात आणि शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
नाही, पुढचं नियोजन आता मी काय <clears throat> मी काय ठरवलं माहित आहे का, ते उस्मानाबाद जिल्ह्यातला शेतकरी नाही, मूळ सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आजार झाला आहे. त्या आजारात फरक काय माहित आहे का, फक्त काय झालंय, उस्मानाबाद जिल्हा, यवतमाळ जिल्हा ही दोन जिल्ह्यातले शेतकरी म्हणजे आयसीयू मधले पेशंट आहे ते. <clears throat> राहिलेला विदर्भ मराठवाडा साधे पेशंट आहे ती, म्हणजे जनरल वार्डातले, आल्याला पाहुण्याला बोलू लागते ना, काहीतरी आणलेलं खाऊ लागते.
हम्म हम्म. हम्म.
आणि पश्चिम महाराष्ट्रातला आपण चांगलं म्हणता ती बी पेशंट झालाय शेतकरी. ती कसला पेशंट की डॉक्टरला दाखवून गोळ्या खात खात घरी काम करत बसलाय. ते म्हणजे पेशंट सगळे झाले ते, पण याच्यात थोडं चढ उतार पेशंट झालंय.
आजार कमी जास्त झाले का?
हा, आजार कमी जास्त झाले तर बाकी काय नाही, सगळेच आजारी च्या मार्गावर आहे ते. तर ही करणं गरजेचं आहे सध्या.
हम्म. तुमची भूमिका काय असणार आहे पुढे आता?
माझी भूमिका आता मी काय ठरवलं माहिती आहे का, आपल्याला अनुभव जे आलाय त्या अनुभवाचा फायदा.
तुम्ही तर पन्नास एकर द्राक्षाची बाग लावली, कारखान्याचे मालक आहोत, मग हे सगळं कसं केलं तुम्ही ते सांगा ना.
हा हा नाही, आम्ही कसं केलो त्याच्यात आम्ही घरबार कष्ट करायचं, त्याच्यावरला खर्च कमी करायचं, मजुराचा बी खर्च, आणि स्वतः मालक शेतात राहिल्यावर मला शेत ऐंशी एकर आहे.
शेत किती आहे तुम्हाला? बरं, हा, मग तीसशे पन्नास एकर ऐंशी मधून पन्नास तर गेली त्या ह्याला
हा, पन्नास पन्नास म्हणजे साठ एकर गेलं, त्याचे रस्ते रस्ते कोटा हे ते सोडून साठ एकर द्राक्ष बागेत अडकलंय.
द्राक्ष द्राक्ष कारखान्याला काय गेली असेल ते,
दहा एकर मध्ये दहा कारखाना आहे आणि दहा शिल्लक आहे तिथे माळरान नाही, परंतु तिथे बॅ नाही नाही बोरिंग हे ती करून बोरी धरणाच्या कडेला आहे.
मग दहा शिल्लक राहिली. पार्किंगला वाहनाच्या मग सगळी जमीन तुम्ही अशी कामात लावली.
<coughs> कामात हा कामात लावली.
बरं, काय संदेश काय असेल शेतकऱ्यांना तुमचा?
हा शेतकऱ्याला शेतीतला उत्पादन खर्च कमी करणे आणि ह्याच्या परपंचातला खर्च कमी करणे, वेळ वाचविणे, एवढ्या गोष्टी केलं.
हम्म. हम्म.
काही काही घाबरायचे कारण नाही. त्या उस्मानाबाद जिल्ह्यातला शेतकरी राहू द्या ना कुठला बी राहू द्या, तुम्हाला चोवीस तासाचा दिवस.
तुम्ही काय आता पुढे शेतकऱ्यासाठी आंदोलन काय करणार आहो का?
मी आता सरकारनं जर ही नाही ऐकलं तर मी शेतकऱ्यासाठी तीव्र आंदोलन करणार आहे.
हम्म.
आणि फक्त आता
कधीपासून चालू करणार हे आंदोलन?
आता मी लवकरात लवकरच चालू करणार आहे. आता एवढं बघतो चार दिवस हे आता अहवाल देऊन काय काय आता कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी साहेब काय करते ते बघून. आता तसं तर क जिल्हा कृषी अधिकारी बिन कलेक्टर साहेब, एस पी साहेब माझी चर्चा झाली. तसं त्यांना शेतीचा भयंकर नाद आहे, त्यांनी सुद्धा पॉझिटिव्ह आहेतच आता. परंतु त्याच्यातून काय झालं तर मी येत्या आठ ते पंधरा दिवसात तीव्र आंदोलन करणार आहे.
बर, पण तुम्हाला जर संप हा हा
का बरं करणार आहे सांगतो ती बी. <clears throat> माझ्या विनाकारणच्या मागण्या किंवा सरकार न देण्यासारख्या, सरकारला न झेपणार. दुसरी महत्वाची गोष्ट, माझ्या मागण्यामुळं कुठला समाज नाराज होणार आहे, कुठला शेतकरी नाराज होणार आहे किंवा शेतकऱ्याला घाटा होणार आहे, असला विषयच नाही ना.
शेतकरी घाटा नाही, म्हणजे तुमच्या समस्या ही सगळ्यासाठीच आहेत, तुमच्या तुमच्या आंदोलनाची दिशा सर्वांसाठीच आहे, सगळ्यासाठीच आंदोलन असणार आहे तुमचं,
आ सगळ्यासाठी आंदोलन आहे. अहो ज्याला शेती नाही आता समजा शहरात आहे त्याच्यासाठी त्याला बी कमी खताचं ना कमी औषधाचं अन्न मिळालं तर त्याला वाईट आहे का?
त्यांच्यासाठी पण असणार आहे का?
हे सगळ्यासाठी आहे.
बरोबर. हम्म.
ह्याच्यात माझ्या ह्या आंदोलनात कुणाचा विरोध होणार नाही.
आणि कोणाला नुकसान पण नाही.
जे सरकार आहे सरकारला सुद्धा माझी गरज आहे, ह्या अन्नाची गरज आहे.
हं.
सरकारला सुद्धा खा खायला मिळेना झाले, ह त्याला सुद्धा गरज आहे, सरकारला सुद्धा गरज आहे.
हम्म. <laughs>
ह
बरं, तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल कोण्या शेतकऱ्याला किंवा कोण्या नागरिकांना, तुमचा नंबर सांगा.
ह ह माझा नंबर पंच्याण्णव एकोणतीस शंभर सातशे एकाहत्तर.
हम्म. हम्म. बर.
<coughs> नंबर परत एक बार सांगतो, पंच्याण्णव एकोणतीस शंभर सातशे एकाहत्तर.
हां. हं. हं. बर, बघा हे सत्यवान सुरवसे, तुळजापूर तालुक्यात गाव आहे त्यांचं आणि तिथं ऐंशी एकर जमीन आहे, मात्र सगळं घरभर शेतात राबतंय. पन्नास एकर द्राक्षाची बाग एक.
आणि गावची बी सांगा गावात किती आहे ती क्षेत्र.
आणि गावाचं काय म्हणले तुम्ही?
नाही माझी एकट्याचीच नाही, आमच्या गावात पूर्ण पूर्ण गावातच सातशे एकर द्राक्षाची बाग आणि आठशे ते हजार एकर भाजीपाला आहे ड्रीपवर.
हम्म. मी मी ह्यांच्या गावात जाणार आहे, तो विषय नंतर दाखवणार आहे.
हा हा
द्राक्षाच्या बागा, त्यांचं जे काय अं, भाजीपाल्याची शेती किंवा आधुनिक पद्धतीची शेती आणि वेगळ्या विषयावर मी त्या त्यांच्या गावात जाऊन गावच्या शेतकऱ्याची प्रतिक्रिया आणि शेती पण दाखवणार आहे.
भाजीपालाची शेती. हा.
मात्र आज आपण इथंच थांबूया. त्यांची मुलाखत मी तुम्हाला दाखवलेली आहे. शेतकरी मित्र आहेत, नेमकं त्यांनी शेतकऱ्यासाठी काय करणार आहेत आणि शेतकऱ्याबद्दल त्यांचं काय मत आहे.
शेतकऱ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे या विषयावर मी तुम्हाला त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. कशी वाटली चर्चा नक्की कळवा. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या असतील तर माझा खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट करू शकता. आणि यांना बोलायचं असेल तर त्यांनी सुद्धा त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना सुद्धा थेट संपर्क करू शकता. सत्यवान सुरवसे त्यांचं नाव आहे, ते कधीही तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात. बातम्या कोणत्याही असो, छोट्या असो, मोठ्या असो, मुलाखती कसल्या कसल्याही मुलाखती असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. अशा वेगळ्या मुलाखती कोणाला द्यायच्या असतील, वेगळ्या बातम्या असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला सुद्धा तुम्ही थेट संपर्क करून आम्हाला संपर्क करू शकता, आम्हाला सांगू शकता. आम्ही तुमचं नाव गोपनीय ठेवू. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बावन्न लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबर चॅनल आहे, तुम्ही आता सबस्क्राईब करा. तुम्हाला बातम्या छोट्या असो मोठ्या असो उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या बघायला मिळतील. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.